मित्रांनो, IBPS TCSमध्ये वचन या टॉपिकवर आवर्जून प्रश्न विचारले जातात. TCSमध्ये 4 ऑप्शन्स आणि IBPSमध्ये 5 ऑप्शन्स असतात. हेच प्रश्न तुम्हाला MPSCमध्ये सुद्धा बघायला मिळतील लिंग आणि वचनाचे. बघा, वचन आपल्याला माहीत आहे, एक वचन अनेक वचन आपल्याला माहीत आहे, पण तरीही या शब्दाला, या टॉपिकला आपल्याला लाईटली घेता येणार नाही. 2 किंवा 3 मार्कांना वचन येतं, लिंग येतं आणि मग म्हणून आपल्याला नेमकं हे लिंग कोणतं, याचं अनेक वचन काय होईल, याचं एक वचन आणि अनेक वचन सारखंच राहील का की वेगळं राहील, याचा सर्व अभ्यास करणं गरजेचं आहे. जो अभ्यास करेल तो पेपरमध्ये टिकेल. बघा, प्रश्न काही ट्रिकी असतात, साधे सोपे सरळ प्रश्न आजकाल परीक्षेला येत नाही. सराव खूप जास्त गरजेचा असावा लागतो, ठीक आहे ना. आणि हे जे पुस्तक आहे आपलं अप्लाइड मराठी, या पुस्तकामध्ये चांगला सराव घेतलेला आहे आपण, यावर कोर्ससुद्धा आहे ॲपमध्ये. बघा, त्याच पुस्तकाचा टॉपिक आहे, खालीलपैकी अनेक वचन ओळखा. आता चित्रफीत, सासरा, लेखणी, वही आणि गाणी हे सर्व शब्द मराठी आहे. आपण रोजच्या जीवनामध्ये हे शब्द वापरतो, परंतु यानंतर हे लेक्चर पाहिल्यानंतर तुम्ही एक सवय सर्वांनी कॉमन ठेवा. कोणताही नवीन शब्द आला, तुमच्या डोळ्याखालून गेला, कानावर आला की याचं लिंग काय असेल, याचं वचन काय असेल, हे समजून घ्यायचा प्रयत्न करायचा, विचार करायचा की बाबा मी म्हटलं हा पंखा, या पंख्याचं लिंग काय असेल, पंख्याचं वचन काय असेल, त्याचं वचन बदलेल कसं, कोणताही शब्द असा सराव करणं गरजेचं आहे, म्हणजेच ते डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. मग तुमचं लिंग आणि वचन तसंच पाठ पक्का होऊन जाते. 2 किंवा 3 प्रश्न त्यावर असतात, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. चित्रफीत म्हणजे सरळ सरळ व्हिडिओ होतो, ठीक आहे ना. मग चित्रफिती असतं तर मग अनेक वचन राहिलं असतं. सासरा, सासरा एकच असतो. सासरे, सासरे याचं अनेक वचन होते, याचं चित्रफिती झालं असतं अनेक वचन. लेखणी, लेखण्या, वही, वह्या. मग आपण जर गाणी म्हटलं, गाणी हे ऑलरेडी अनेक वचन आहे. गाणी बघा, गाणे, गाणे, तर गाणे 2 शब्द आहे. गाणे म्हटलं तर हा एक व्हर्ब सुद्धा आहे आणि एक नाऊन सुद्धा आहे. व्हर्ब म्हणजे हा क्रियापद सुद्धा आहे, क्रियापद सुद्धा आहे आणि हा नाऊन म्हणजे नाम सुद्धा आहे. आता कसं, मी जर म्हटलं मला गाणे ऐकावेसे वाटले आणि हा अनेक गाणे, बघा गाणे हे एक वचनी आहे, ॲक्च्युली एक वचनी आहे. मी जर म्हटलं का रे तू कोणतं गाणं लिहिलं, कोणतं गाणं, आपण जेव्हा कोणतं गाणं म्हणतो, गाणं नवर आपण असा अनुस्वार देतो तेव्हा यालाच सिमिलर शब्द आहे गाणे. गाणे असं नका म्हणू की बाबा गाणं म्हणजे एक आणि गाणे म्हणजे अनेक, हा भ्रम चुकीचा आहे. गाणं म्हणजे एक बॉ आणि गाणे म्हणजे अनेक, चूक. गाणी म्हणजे अनेक, गाणी म्हणजे अनेक. गाणे, गाणे आणि गाणं एकच आहे, एकच वचनी आहे.
बहारो फुल बरसाओ मेरा महबूब आया है, हे गाणे मला खूप आवडते. गाणं तर एकच आहे ना, मग त्याला गाणं म्हणा, गाणं म्हणा किंवा गाणे म्हणा, एकच आहे. समजलं ना? मला काय नेमकं म्हणायचं आहे? केळे, मला केळे आवडते. केळे म्हणजे काय, जास्त केळे आहे का ते? नाही, केळं, आपण ज्याला केळं म्हणतो, केळं, आपण ज्याला केळं म्हणतो त्यालाच केळे असंही म्हटलं जाते. मग केळे म्हणजे अनेक वचन नाही, केळी म्हणजे अनेक वचन, केळी, केळी म्हणजे अनेक वचन, समजून घ्या. जसं केळं आहे तसं केळे आहे, संपला विषय. आणि म्हणून तसंच मग गाणे क्रियापद म्हणजे मी गाणे, जाणे, खाणे, पिणे, झोपणे, लिहिणे, वाचणे, गाणे. जसं हे सगळे वर्ब आहे. खाणे, पिणे, एन्जॉय करणे, मजा करणे, पाहणे, झोपणे. तसंच गाणे हा एक वर्ब आहे, क्रियापद आहे, क्रिया आहे ती. आणि दुसरी गोष्ट नाम म्हणजे गाणे. बहारो फुलं बरसाव हे गाणे मला आवडते, बरोबर आहे. म्हणून गाणे हा शब्द नाऊनसुद्धा आहे, नामसुद्धा आहे आणि क्रियापद म्हणजे वर्बसुद्धा आहे. मात्र याला जर आपण नाऊन घेतलं तर गाणे म्हणजे एक गाणं आणि गाणी म्हणजे अनेक गाणे, समजून घ्या. म्हणून हा शब्द अनेक वचनी आहे. आता हाच प्रश्न बदलू शकतो. इथे काय विचारलं, खालीलपैकी अनेक अनेक वचन ओळखा. ठीक आहे, अनेक वचन नाही म्हणायचं, अनेक तो नला न म्हणणारी जमात वेगळी आहे, ठीक आहे ना. खालीलपैकी अनेक वचन, नला नच म्हणायचं, नला न म्हणायचं, ठीक आहे ना. तर खालीलपैकी अनेक वचन ओळखा, याला रिप्लेस करा बरं. खालीलपैकी वेगळा असलेला शब्द ओळखा, म्हणजे या पाचपैकी हा वेगळा आहे, बरोबर आहे. प्रश्न कसाही येऊ शकतो, कंटेंटवर अभ्यास करायचा आहे आपल्याला, मुळावर घाव करायचा आहे. ओके, तेव्हा हे सगळं समजेल तुम्हाला. मग आता गाणी झालं आपलं, संपला विषय. हा, सार्थकने काल केळी आणली. केळी या शब्दाचे खालीलपैकी एक वचन कोणते? जस्ट तुम्हाला मी सांगितलेलं आहे. केळीचं एक वचन आपल्या भाषेमध्ये केळं होईल आणि प्रमाण भाषेमध्ये केळे होईल. केळे, बाई ग केळेवाली मी सांगा तुम्हाला शोभन का? तर केळेवाली, केळी अनेक वचन, केळी अनेक वचन आहे. केळे, मी एक केळे खाल्ले, बरोबर आहे. मी एक केळे खाल्ले, मी एक केळे खाल्ले, याचा अर्थ काय? अनेक खाल्ले काय? केळे आहे बुवा तो नाही, एक आहे ना ते. मग एकाला केळे कसं लागेल? बरोबर, जेव्हा ते एक असेल तेव्हाच लागेल ना. तुम्ही एक जर म्हटलं तर मी एक केळी खाल्ली, चुकलं वाक्य ते. मग मी जर म्हटलं असेल मी एक केळी खाल्ली, केळी खाल्ली, हे वाक्य चुकलं ना हो, चूक.
पण मी एक केळे खाल्ले, हे बरोबर. म्हणजेच आयडेंटिफाय the correct sentence असे इंग्लिशमध्ये प्रश्न येतात MPSCमध्ये. तेच तेच प्रश्न तुम्हाला इंग्लिशमध्ये पण येतात. आपलं IBPSला पण मराठीमध्ये, IBPSला पण येतात इंग्लिशमध्ये आणि मराठीतसुद्धा, TCSला पण येतात. फक्त फरक असा असतो बघा, लिंग वचन सारखं असते. लिंग आणि वचन करून ठेवा, 2 2 4 मार्कांना येऊ शकते. हेच तुम्हाला TCSमध्ये 4 ऑप्शनला विचारेल, IBPS 5 option देईल, पुन्हा MPSC तुम्हाला 4 ऑप्शन देईल. लिंग वचनात काही फरक पडत नसतो. ठीक आहे ना. मग आता काय म्हटलं मी, केळे आहे ना, हे बरोबर आहे. हे पुस्तक आहे, हे पुस्तक सर्वांकडे असणं आवश्यक आहे, बरोबर. महाराष्ट्रामध्ये पुस्तक आवश्यक आहे. पुण्याला आई बुक सेंटर हे मुख्य विक्रेते आहे त्याचे, आणि इतरत्रही सुद्धा आपल्या अनेक शहरांमध्ये आहे उपलब्ध. आणि जर नाहीच झालं ना, नाहीच तुम्हाला जायचं आहे दुकानात घेऊन यायचं आहे पुस्तक, तर 7620905929 बस हा नंबर सेव्ह करून ठेवा, ABC education नावाने. या नंबरला हाय टाका, हाय बुक इन्फो वगैरे, किंवा कॉल लावा, मॅसेज टाका, तुम्हाला घरपोच पुस्तक 3 ते 4 दिवसामध्ये येऊन जाईल. ठीक आहे ना. खालील प्रश्नातील वचन बदलानुसार चुकीची जोडी ओळखा म्हणते. चुकीची म्हणजे काय, एकतर ती त्या म्हणजे त्या सर्व सारख्या असेल, एक चुकीची असेल. ठीक आहे ना. घडी घड्या, पाटी पाट्या, रताडे रताडी, बरोबर आहे. चकली चकल्या, झाड झाडे, झाडे पाहिजे, झाडी नाही पाहिजे. झाडी पण झाडी नाही पाहिजे, झाडी वेगळी शब्द आहे, वेगळा वेगळा शब्द आहे. झाडे, झाड झाडे पाहिजे होतं, झाडी पाहिजे नाही. काय झाडी काय डोंगर, तो भाग वेगळा, तो ती झाडी वेगळी आहे. झाड एक झाड अनेक झाडे. ठीक आहे ना. खालील पर्यायांतून असा शब्द ओळखा की ज्या शब्दाचे वचन बदलत नाही. घडी घड्या होऊ शकते. गुरु गुरु एक आहे आणि गुरु अनेक आहे, गुरु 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 गुरुच राहणार, याचं नाही होऊ शकत. उ डोक्यातली उ असते ना, बायाच्या डोक्यामध्ये उवा उवा, ऊचं उवा होते. अवजार अवजारे, नेता नेते, हे बदलणार, फक्त गुरु बदलणार नाही. गटात न बसणारा शब्द ओळखा. अंगरखे अनेक वचन, पाय एक वचन, रात्र एक वचन, स्त्री एक वचन, नाग एक वचन, अंगरखे अनेक वचन. असं दिमाग चालला पाहिजे आपला, आपल्याला समजलं पाहिजे की प्रश्नामध्ये काय विचारलं आहे नेमकं, आणि हा एक वचन आहे की अनेक वचन आहे, हा स्त्रीलिंगी आहे की पुल्लिंग आहे की नपुंसकलिंग आहे. मी तुम्हाला लिंगावर पण मी प्रश्न यूट्यूबला भरपूर लेक्चर्स घेतलेले आहे. ठीक आहे ना. ॲपमध्ये तर सगळंच आहे. ॲपमध्ये आपलं ABC education app जे आहे त्यात तर सगळंच आहे, त्यात तर पूर्ण कोर्सच आहे, पेड कोर्स. पण तरीही काही गोष्टी आपण यूट्यूबला टाकत असतो. ठीक आहे ना. चलो, अर्जुनकडे एक लेखणी आहे. अधोरेखित वाक्याचे वचन ओळखा. वाक्याचे नाही, शब्दाचे. अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. हां, लेखणी आहे तर अर्जुनकडे अनेक लेखण्या आहेत. कुठे अर्जुन? लेखणी, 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 लेखण्या, लेखण्या, एक ना अनेक, बरोबर आहे. संपला विषय. अर्जुनकडे एक लेखणी आहे, अर्जुनकडे अनेक लेखण्या आहेत. दिवाळी साजरी करताना आपण मानसिक जाणीवांचे भान एक जबाबदार नागरिक म्हणून नेहमी ठेवायला हवे. फटाका पेटवल्याने पर्यावरणाचा समतोल बिघडतो व फार मोठ्या संकटास आपण आमंत्रण देतो. फटाका पेटल्याने प्रदूषणाबरोबरच ध्वनी प्रदूषणातही भर पडते. अधोरेखित वाक्यातील म्हणजे हा अधोरेखित शब्दातील पकडून घ्या. खालीलपैकी अनेक वचन कोणते ते सांगा. अच्छा, फटाकाचं अनेक वचन फटाके, फटाके हे तर आपण रोजही फोडतो. फटाका फटाके सोपं आहे. हे इतकं पहिले वाचायचं नाही बरं. हे तुमचं हे का देतात ते? तुमचा वेळ खाण्यासाठी देतात ते, म्हणून त्यांचा वेळ, आपला वेळ त्यांना जास्त खाऊ द्यायचा नाही. ठीक आहे ना. फटाका फटाके संपला विषय. इथं खाली वाचायचं काय आहे तर नांदेड जिल्ह्यामध्ये 36 काय, 36 काय रस्ता, 36 आहे ना, रस्ते पाहिजे होते चूक, श्रोते पाहिजे होते चूक, नेते पाहिजे होते चूक, जिल्हे तर नाही राहणार, जिल्ह्यात जिल्हे कसे राहील, नेते राहील. हां, सी बरोबर. एक वचन अनेक वचन यांच्या जोड्या ओळखा म्हणते तो, जोड्या लावा. रस्ता रस्ते, रस्ता रस्ते म्हणजे एचं बी, पुस्तक पुस्तके म्हणजे बीचं सी, झरा झरे सीचं डी, रुपयाचं रुपये, रुपया नाही, हां ठीक आहे ओके, डी आणि हा ई, ईचं काय म्हटलं ए, आणि डीचं काय राहील झराच्या राजे E, B C D E A कुठे आहे? B C D E A हे हाच आहे, B C D E A, संपला विषय, बी आलं. बंधारा या शब्दाचे खालील दिलेल्या पर्यायातून अनेक वचन कोणते? बंधारा बंधारे, बंधारे. काही काही शब्द कठीण असतात, काही काही सोपे असतात. आपल्याला सराव मात्र सगळ्यांचा करायचा आहे. जितका जास्त सराव कराल तितकं ते हलकं हलकं होत जाईल, सोपं सोपं वाटत जाईल. अदरवाईज तुम्ही किती काही इकडे म्हटलं की बा सोपं आहे करून घेऊ, मार देंगे गोली मार देंगे मराठी को, असं नसते, समजलं. आमच्या घरी काल रात्री अचानक पाहुणे आलेत. खाली दिलेल्या शब्दातून अधोरेखित शब्दाचे एक वचन पाहुणे, पाहुणा, पाहुणा, काही काही सोपं असते. पाऊस म्हटलं इतकं सगळं वाचायचं नाही, समजलं ना. हे काय तुम्हाला मूर्ख बनवण्यासाठी, तुमचा वेळ घेण्यासाठी, जास्त घेण्यासाठी ती ट्रिक असते ॲक्च्युली. काय पाहायचं? अधोरेखित शब्दाचे खालीलपैकी एक वचन अनेक वचन ओळखा. कोणता शब्द आहे? महिना, महिने, संपला विषय. महिना महिने.
वेळ असेल तर वाचून घ्यायचं, परंतु वाचायचं नाही जास्त. जास्त वेळ जर कमी असेल तर वाचायचं नाही. खाली दिलेल्या पर्यायांमधून असा शब्द ओळखा ज्या शब्दाचे वचन बदलत नाही. हां, नदी नद्या होते, गाय गाई, गाई असं लिहायचं की गाई असं लिहायचं, बरोबर, गाई असं लिहायचं, ठीक आहे, हे नाही लिहायचं, बदलते. नियम नाही बदलणार, नियम एक नियम अनेक नियम सारखेच आहे. वही वह्या, आंबा आंबे, म्हणजेच नियम बदलणार नाही. म्हणजेच तुम्हाला काय करता बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या कानावर जे शब्द पडतात त्यांचं अनेक वचन काय होईल, त्यांचं एक वचन काय होईल, त्यांचं लिंग काय होईल, ते बदलेल की नाही बदलेल आणि कसं बदलेल हे समजून घ्या. याचा विचार करायचा. याचा विचार केला की आपोआप आपल्याला लक्षात येते की अच्छा हे असं आहे तसं आहे. मग काय पेपरला काही पण येऊ, पेपरला सांगता येत नाही काय, पेपरला मराठीतला कोणताही शब्द येऊ शकतो. हां, विशेषण राहील तो नाही येणार, पण जो नाम आहे त्याचं वचन बदलते, लिंग त्याला असते, ठीक आहे, ते कोणतंही येईल. असं होऊ शकते, ते कदाचित माझ्या डोळ्याखालून गेला नसेल तो शब्द, होऊ शकते. म्हणून अभ्यास करणं, सराव करणं गरजेचं आहे, ठीक आहे. हां, याचं काय म्हटलं तुम्हाला, याचा नियम, नियमाचं वचन बदलणार नाही. नियम एकवचनी आहे, नियम अनेकवचनी आहे. मी इथे एक नियम लिहिला, मी इथे 10 नियम लिहिले, संपला विषय. गोठाचं अनेक वचन गोठे. हां, पुस्तक असणं आवश्यक आहे, ठीक आहे ना. इतकं पुस्तक भेटते. आणि खास म्हणजे हे पुस्तक बघा, 300 म्हणजे 375 पेजेसचं पुस्तक आहे, 368 पेजेसचं. आणि विशेष म्हणजे या पहिल्या पेजवर तुम्हाला तुमच्यासाठी सरप्राईज आहे. या पहिल्या पेजवर काय सरप्राईज आहे ते पाहून घ्या. पुस्तक जर लागलं हाती तर, ठीक आहे. हा कोर्सेस आहे, तो मराठीचा कोर्स आहे, हा टेस्ट सिरीज आहे आणि ही क्वेश्चन बँक आहे. खूप जास्त गरजेचं आहे. हे असलं ना, ज्यानं हे केलं ना त्याला काही धाक नाही मराठीमध्ये. असंच इंग्लिशचं पण आहे. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे या म्हणीमधील सासू या शब्दाचे दिलेल्या खाली पर्यायांमधून योग्य अनेक वचन ओळखा. ओके, सासूचं काय होते? सासवा. जसं ऊचं उवा होतं बघा, शेवटी उ आला, उ आलं की त्याचा वाकार आणतो होते, वा वा आणि त्याचा एंड होतो. सासू सासवा, उ उवा वा, त्याचा वा होते, सासवा सासवा, बरोबर आहे. शिकणाऱ्या प्रत्येकाला मनात एक ध्येय असते. सरळ सरळ पाय ना, अधोरेखित शब्दाचे अनेक वचन ओळखा. शब्दाचे पाहिजे, वाक्याचे नाही, ठीक आहे ना. पैसा पैसे, संपला विषय. इतकं सगळं वाचत बसायचं नाही, ते तुम्हाला तुमचा वेळ खाण्यासाठी म्हणतात, पण तरी पाहून घेतो शिकायचं म्हणून. शिकणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक ध्येय असते. कोणी वकील होण्यासाठी, कोणी डॉक्टर होण्यासाठी, तर कोणी सरकारी नोकरीसाठी शिकत असते. शिकून पैसा कमावता येईल हे उद्दिष्ट समोर ठेवून शिकणे सुरू असते. अधोरेखित वाक्याचे अनेक वचन सांगा. पैसा पैसे, संपला विषय. पैसा पैसा नाही, पैसा नाही, पैस नाही, पैसी नाही, पैसे पैसे पैसे, पैसे पण नाही, पैसे.
खाली दिलेल्या पर्यायांपैकी अयोग्य जोडी ओळखा. म्हणजे 4 योग्य आहे, 1 अयोग्य आहे. ओढणी ओढण्या बरोबर आहे, काच काचा बरोबर आहे, चूक चुका बरोबर आहे, आकृती आकृत्या बरोबर आहे, खुर्ची खुर्च्या बरोबर आहे. अयोग्य कोणती? ओढणी ओढण्या, अच्छा, काच काचा चूक चुका काहीच नाही आहे. शब्द वाक्य हे चुकीचं आहे. ठीक आहे, इथे काहीतरी चूक चूक चुकी असं वगैरे लिहून टाका. ठीक आहे, म्हणजे मग हे समजा उत्तर बरोबर राहील, ते अयोग्य राहील ना. खूण, बघा दोन शब्द आहे. खून म्हणजे खून, खून करतो एखादा चाकू भुसकून. खूण, हा खूण म्हणजे काय होते, काहीतरी खूण आहे, व्रण आहे, बघ काहीतरी निशाण आहे. मग खूण या शब्दाचे काय होते, खुणा, खूण खुणा. हा नाही बरं, हा शब्द नव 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 वेगळा आहे. ठीक आहे. खाली दिलेल्या वाक्यांपैकी कोणत्या वाक्यात एकवचन आले आहे? कोणत्या वाक्यात एकवचन ही शब्द आलेला आहे? कुंभाराने मडकी बनवली. मडके एकच, एक एक म्हणजे मडके, मडको, आपल्या भाषेत मडको, त्यालाच प्रमाण भाषेमध्ये मडके. पण मडके म्हणजे अनेक मडके नाही, ते मडके म्हणजे एकच. मला हे मडके आवडले, मी नेऊ का असं. आणि मडकी म्हणजे अनेक वचन. ठीक आहे ना. आज आम्ही बाजारात केळी आणली. केळ, केळ, केळ एक वचन, केळे एकच वचन, केळी अनेक वचन. गाईचे वासरू खूपच छान आहे, एक वचन, वासरू, वासरे नाही म्हटलं मी, वासरू म्हटलं. वासरू एकच आहे, एक वचनी आहे. डोंगरवर खेडी आहेत, या डोंगर भागात खेडी आहेत. खेडी म्हणजे काय, खेडेगाव आहे. एक खेड, खेडे, बघा खेड म्हणा किंवा खेडे म्हणा, ते एकच वचन आहे. हे पण एक, हे पण एक. खेडी, खेडी हे अनेक वचन आहे, समजून घ्या. आपण काय म्हणतो, तिथं 5-6 खेडे आहे बुवा, खेडे आहे नाही, खेडी आहे, समजून घ्या. चिमणीची घरटी खूपच सुंदर आहे. घरटी, घरट, बघा जसं मी म्हणतो घ घरट, ओके, घरट म्हणा का घरटे म्हणा, ते एकच आहे. मला हे घरटे फार आवडले, अरे हे चिमणीचे घरटे आहे, हे एक चिमणीचे घरटे आहे, घरट आहे. पण अनेक वचन घरटे किंवा सॉरी घरटी, समजून घ्या. खालीलपैकी एक वचन व अनेक वचन सारखंच आहे, कोणतं? माणूस माणसे, भाकरी भाकऱ्या, बी बिया, कुत्रा कुत्रे, लाडू लाडवे नाही, लाडूचं लाडूच राहते. मी एक लाडू खाल्ला, मी 4 लाडू खाल्ले, लाडू लाडूच राहणार आहे. म्हणून लाडूचं वचन एक वचन आणि अनेक वचन सारखंच आहे. आता बघा इथपर्यंत 5 ऑप्शन्स होते, म्हणजे हे IBPSचे प्रश्न समजून घेऊ आपण. एक कापला प्रश्न, एक ऑप्शन कापला तर तो TCSचा होऊन जातो, काही विषय नाही. हे TCSचे प्रश्न आहे. भाषा या शब्दाचे अनेक वचन काय होते? मी एक भाषा बोलतो, मी 4 भाषा बोलतो. भाषा आहे म्हटलं का नाही, तो तो हिंदी शब्द आहे. भाषा, भाषी म्हटलं काय नाही, भाषा भाषा. मला एक भाषा आवडते, मला 4 भाषा आवडतात, म्हणजेच भाषाच राहील.
माला, माला म्हणजे माला, माला या शब्दाचे अनेक वचन काय? माला, माला, मालाला काय राहणार आहे? ते एकच आहे. भाकरी, भाकरी शब्दाचे अनेक वचन, भाकरी, भाकऱ्या. ठीक आहे, माझं आडनाव भाकरे आहे, भाकरे. ठीक आहे ना, म्हणजे असं एकारांत येते, जसं ठाकरे, ठाकऱ्या, भाकरे, भाकऱ्या, ढोरे, ढोऱ्या, बरोबर आहे ना, असं लोक म्हणतात. ठीक आहे, पण भाकरी, हा भाकरी म्हणजे एकच भाकर आणि अनेक भाकरी म्हणजे भाकऱ्या. भाकरी असं नाही की बा भाकरी एकच, एकच एक म्हणजे भाकर बुवा आणि भाकरी म्हणजे अनेक, असं नाही. भाकर म्हणजेच भाकरी, भाकर म्हटलं तरीही एक आणि भाकरी म्हटलं तरीही एकच, एकच. याचं अनेक वचन भाकरी, भाकऱ्या होते, समजून घ्या, भाकऱ्या. म्हणून हे किचकट प्रश्न पेपरला येतात. असं नाही की बा सोपंच आहे करून टाकू, मराठीत काय करून टाकू, असं नाही. मराठीत तुम्हाला 25 पैकी 15 मार्क्स तुमच्या गावातल्या एखाद्या साधारण ग्रॅज्युएट झालेल्या, 10 वर्षा अगोदर ग्रॅज्युएट झालेल्या माणसाला मिळून जाईल, मिळून जाईल, काही टेन्शन नाही. ते लँग्वेज आहे ना आपली, आपण जगतोच. 25 पैकी 15 कोणालाही मिळते, पण जो प्रवास 15 पासून 25 पर्यंतचा आहे हा कठीण करणं, हा करणं कठीण आहे. या प्रवासाला अभ्यास खूप जास्त असला पाहिजे, सराव खूप जास्त असला पाहिजे. थोडासा अभ्यास करणारा तो 20 चालला जाईल, पण 20 ते 25 मोठा सराव केल्याशिवाय पर्याय नाही. तो सराव आपला या अप्लाइड मराठी पुस्तकातून होईल, कोर्सेसमधून होईल, टेस्ट सिरीज आहे, क्वेश्चन बँक्स आहे. काही अडचण आली मला विचारत चला, मी तुमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहे. सराव करणं गरजेचं, ठीक आहे ना. सुरीचं काय होईल? सुरी, ई अलग या येते, सुरी सुर्या, पुडी पुड्या, बरोबर आहे असं. मग सुरी सुर्या. घड्याळ, आता घड्याळ एक घड्याळ आणि अनेक, आपण काय म्हणतो घड्याळी, नाही घड्याळी नाही, घड्याळे, घ ड्याळे, हा झाला अनेक वचन खरा. घड्याळी नाही, घड्याळे. मी 4 घड्याळे आणले, आणलीत, 4 घड्याळी नाही आणल्या, घड्याळे हा शब्द आलेला पेपरला, समजून घ्या. आपल्याला वाटते घड्याळी, पण तो घड्याळे असतो. म्हणून सराव करणं गरजेचं आहे. आपल्या मराठी आहे, ठीक आहे. हा हे नंबर लिहून घ्या. हे पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल ना तर सरळ सरळ या नंबरवर कॉल करा, ठीक आहे. कॉल करा, मॅसेज टाका व्हॉट्सअपला, तुमच्या हे सिटीमध्ये कुठं अवेलेबल आहे ते विचारा, तिथून घ्या. नसेल तर ऑनलाईन मागवा, घरी येऊन जाईन 3-4 दिवसामध्ये, ठीक आहे. आणि काही अडचण आली मला विचारत चला बरं, ठीक आहे. माझा पण नंबर मिळून जाईल ऑफिसमधून. आणि काहीही अडचण आली, कोणता शब्द समजला नाही, वाक्य समजलं नाही, मला बिंदास तुम्ही विचारा, फोन करा, मॅसेज टाका व्हॉट्सअपला, नाही उचलला फोन तर कॉन्टॅक्टमध्ये राहा.
आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलता, हे लेक्चर पाहून राहिले तेही कमेंट करा, कारण ते कमेंट खूप मोठी असते आमच्यासाठी. ठीक आहे, चलो. आपले भरपूर निकाल लागलेले आहे. दरवर्षी खूप जास्त निकाल येतात. आम्ही प्रत्येक निकाल जाहीर करत नसतो, त्याच्या जीवावर येते किंवा वाटत नाही एवढं काही करतो काही करत नाही. ठीक आहे. आणि तुम्हीही निकाल लागल्यानंतर आपले जे विद्यार्थी आहे ॲपमधले, ज्यांनी ॲपमध्ये कोर्सेस घेतलेले आहे, प्रचंड हजारो विद्यार्थी आहे, जे लागतील त्यांनी आवर्जून सांगायचं की सर मी लागलो. ठीक आहे, चलो, thank you. मग आता लगेच इंग्लिशचं पण लेक्चर येईल तुमच्यासाठी. ठीक आहे, चलो. आणि कोणत्या टॉपिकवर लेक्चर बनवायचे ते पण सांगा, ते करतो मी. ठीक आहे, चलो, thank you.